Hello everyone, welcome to Kittu's vlog. कसे आहे तुम्ही सगळे? मजेत? मी पण मस्त आहे. किट्टू, तू कसं आहे? छान. जोराने म्हण का. किट्टूला लागत आहे थंडी. आता आम्ही चाललो दिल्लीला, मनाली टू दिल्ली. आम्ही चेकआउट केलं आता हॉटेल आणि आता आम्ही चाललो. आता वाजत आहे सकाळचे 8 वाजलेले आहे. तर चला, आज तर आमचं पूर्ण काय जाणार आहे? ऊन ऊन का? पूर्ण इथून तर दिल्लीपर्यंत आपला फक्त कारचाच टूर आहे. मग
आपल्याला घ्यायला कोणी?
आपल्याला घ्यायला, आपल्याला उद्या जायचं बेटा नागपूरला.
तर कोणी घ्याय?
चाचू आहे ना, चाचूला कॉल करायचा, आम्ही येतो म्हणून, तू ये म्हणून आम्हाला घ्यायला. तो तेव्हापर्यंत निघणार नाही, त्यापर्यंत आपण पोहोचू पण जाणार. आपण प्लेनमध्ये बसून त्याला म्हणू की आम्ही येतो म्हणून, तर फ्लाईटमध्ये बसला म्हणून, तर तो तेव्हापर्यंत एअरपोर्टमध्ये येण्यापर्यंत आपण पोहोचून पण जाऊ. तर चला, कंटिन्यू राहा.
चला, काय तुला
कंटिन्यू ना.
उद्या
See my video, like and subscribe.
Mamma, आजची बी 6 तारीख आहे.
हा.
आजची 6 तारीख आहे.
6 नाही, आजची 11 आहे. 1 1 11.
उद्या
6 तारीखला आपण निघालो होतो बेटा घरून.
मम्मा, उद्या आपण कुठे जातो?
उद्या आपण दिल्लीला फिरणार आहो, मग रात्री नागपूरला जाऊ. तर चला. तर आता आम्ही थोडंसं शॉल वगैरे बघायला आलो सगळ्यासाठी, गिफ्ट वगैरे घ्यायसाठी. तर बिटू ये, आ जाओ.
इथे गाडी थांबली आहे. माझा गेट खोलला तर बंद होतो.
डोर लगा लो. चल. इथे किट्टूने काय घेतलंय? क्या है ये? आपको पसंद है? तर आता ती किट्टूने इथून मोटू पतलू घेतलंय. आम्ही जिथे गिफ्ट घ्यायसाठी गेलो होतो तिथे काही जे होते आम्ही पाहिजे ते उलनचे, ते नव्हते. तर आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये चेक करू. पण किटूने तिथून हे घेतलं, मोटू पतलू.
इसको इसका देखो, इसकी थैली.
Carry bag.
इसको मैं इसके अंदर डाल सकती हूँ. चेन दिया ना, खोल सकती हूँ.
तर आम्ही हा दुसरा न्यू शॉपमध्ये थांबलो आणि इथून आम्ही स्वेटर वगैरे, जॅकेट वगैरे घेतले आणि कॅप वगैरे. आणि ह्याच्या नंतर आम्ही निघालो.
आणि ह्या शॉपमध्ये क्वालिटी वाईज कपडे वगैरे खूप छान होते. कपडे पण होते आणि स्वेटर वगैरे बी खूप छान छान होते. तर आम्ही इथूनच स्वेटर वगैरे, जॅकेट वगैरे घेतले आणि काही गिफ्ट्स जे बेबींसाठी वगैरे घ्यायचे होते ते पण घेतले. तर मग इथून आम्ही घेऊन टाकलं. चला, कंटिन्यू राहा. आणि हा आम्ही इथे पंजाबला पोचलेलो होतो आणि हे पंजाबचं एरिया आहे. आम्ही इथून निघालेलो होतो आणि खूप सुंदर होतं आणि गाव पण खूप सुंदर होते. बघायला खूप छान वाटत होतं. पंजाबचं जे राहतात तसंच फील येत होतं आणि खूप छान वाटलं तिथून जायला वगैरे. तर चला. आणि या साईडला गाडी पंक्चर झालेली होती, कोणाची तरी बस होती ती. तर हे मदत करत होती त्यांची गाडी काढण्यासाठी. इथे बस एक फसलेली होती, बघू शकता. ट्रॅफिक पण भरपूर आहे. किती छान माझ्या बेबी ब्लॉग मध्ये बोलते ग दादा. आणि तिथे किटू झोपला आणखी बस फसली म्हणून बघायला उठला. हे काय पंजाबच आहे का?
नहीं, ये हरियाणा शुरू हो गया मैम।
हरियाणा चालू हो गया. हरियाणा बहुत ट्रॅफिक है पण यहाँ पे. चार्जिंग नाही केली किटू. तर आता आम्ही इथे चहाचा होल्ड घेतलेला आहे चहासाठी. आणि ते आम्ही हरियाणाला पोचलेलो होतो आणि आता वाजले ते सायंकाळचे 7 आणि खूप दमलेलो होतो. आणि ते किट्टू पण आईस्क्रीम घेतली त्यांनी पण त्याच्यासाठी आणि थंडी पण लागत होती. फ्रेश वगैरे झालं आणि पवन पण फ्रेश व्हायला गेला होता. बघू शकता तुम्ही किट्टू किती आईस्क्रीम खात आहे आणि सांगत आहे की माझ्या पप्पांनी येऊन मला पेपर नॅपकिन वगैरे दिली म्हणून. आणि भरपूर ट्रॅव्हलिंग झालं. आम्ही कसं सकाळी निघालेलो होतो तर कंटिन्यू गाडीमध्ये बसून लंचसाठी वगैरे फक्त ब्रेक घेतलेलं होतं. मध्ये मध्ये थांबलो होतो वॉशरूमसाठी वगैरे, बस तेवढंच. आणि दमलो होतो आणि आमची उद्याची फ्लाईट होती 9 वाजताची. आणि ती मग उद्या मला जरा जसं आता आम्ही दिल्लीला हॉटेल वगैरे केलं होतं तर रात्री मला 2-3 वाजलेच असते रात्री पोचायला. ट्रॅफिक खूप होतं मध्ये मध्ये.
तर मग आम्ही दिल्लीला वन डे स्टे केलं असतं आणि मॉर्निंगला उठून मग आम्ही दिल्ली वगैरे फिरणार होतो. दिल्लीला आम्ही अक्षरधाम वगैरे फिरायला गेलो जाणार होतो. ते वगैरे करून मग आम्ही मग नंतर सायंकाळी जर आमची फ्लाईट असेल तर आम्ही तिथे जाणार होतो. आणि ते दमलेलं होतं भरपूर आणि पवन पण फ्रेश व्हायला गेला होता आणि चहा वगैरे पिऊ म्हटलं. तर चला, इथे आता चहा आल्यावर तर चहा वगैरे घेतो आणि मग निघू आणखी. आणि ट्रॅफिक खूप आहे मध्ये मध्ये आणि पंजाबला मला ट्रॅफिक भरपूर लागला आणि हरियाणाला पण भरपूर ट्रॅफिक लागला. तर चला, तर इथे आता पवन आलेला आहे फ्रेश होऊन आणि किट्टू पवनचा मागे लागला की पप्पा माझी आईस्क्रीम सांडत होती म्हणून वगैरे. आणि इथे आमची चहा आलेली आहे आणि चहा खूप छान होती, खूप छान टेस्ट होतं चहाचं. आणि किट्टू का म्हणते, मम्मी आता मला तू आईस्क्रीम खाते का म्हणते. म्हटलं मी नाही खात, आता मी चहा पिते. तर तो म्हणते, मम्मी मला पण चहा प्यायची आहे म्हणून, पण मी आईस्क्रीम खाते आता म्हणून. असं वगैरे मस्ती करत गेला. मग आम्ही इथून निघालो.
अभी एक टोल और एक एमसीडी दिल्ली में। 100-125 रुपये हुआ 100।
ज्यादा टाइम अपने को टोल ही नहीं लगे, ज्यादा नहीं लगे।
है जी सर।
ज्यादा टाइम, जाते टाइम ज्यादा नहीं लगे, आते टाइम आज बहुत लग गए।
आज क्या सर लग रहे हैं, एक्चुअली दो फालतू लगे ना, वो जो हमने नया रास्ता यूज़ किया ना आज।
तर आता मी दिल्लीला पोहोचलेला आहो. तर हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, good night.